अरे असं काय होते?
चालू तर कर.
अरे सरळ नाही होत का असं?
होतं ना काय?
मोबाईल पडल्यावर भेटो ना. इथं व्हिडिओ घ्यायचे यांना काढ सगळ्यांना बाजूला. रे कॉफी
अ, गरम आहे.
फोटो काढून घे. नाही का?
कसला?
नवीन गाडी घेणं म्हणजे एक खूप आनंदाची गोष्ट असते. म्हणजे आपल्या फॅमिलीमध्ये एक नवीन मेंबर येणार येणार असतो म्हणजे. हॅलो,
हा, करायला जायचं.
आम्ही आलेलो आहे शूटसाठी. तर एका कार डिलिव्हरीचं शूट आहे. मी आलो संत्याच्या घरी. हा बघा संत्या चड्डीवरती येणार ते वारसच दिसते. एर्टिगा गाडीचं शूट आहे, नवीनच एर्टिगा. एर्टिगा कोणती रे? Kia kia हां Kia Carens आहे.
कियाची seven seater Ertiga.
तुम्हाला शूटमध्ये डिटेल्स दाखवले. चला.
हा, तुम्ही बघत होतो मी पण थोडंसं.
चलो पाहिलं.
अरे घर कुठे? अरे आमच्या शेटचा कॅमेरा आहे.
हेच घरी पट्टा पट्टा असतो ना, मी पट्टा काढलाय एक इथं. माझा पट्टा गायब कसं काय झाला इथून?
अरे जड आहे रे भरपूर.
गेल्या चालू तर कर.
अरे असं काय होते? अरे सरळ नाही होत का असं?
होतं ना काय असं आहे. इथे मोटरचा स्पीड आहे.
अच्छा असं आहे काय?
टिल्टला फॉलो निघायचं.
बरं, हा याचा सेटअप आहे.
फॅन टाकले तुम्ही
अच्छा, सगळं ट्रान्सफर
त्यांनी तर नाही, त्यांनी वायर मॅनेजमेंट नाही केलं नीट. ते बघू आपण नंतर करायचं आपल्याला.
गॅलरी मस्त. मोबाईल पडल्यावर भेटो ना. चारो तरफ बिल्डिंग आहे, बिल्डिंग आहे.
नाही नाही नाही, नंतर येणार दुपारच्या नंतर.
त्या अक्षयनी गाडी घेतली आणि त्याचे व्हिडिओ बनवायचे.
आपण अक्षय कारडे गाडी घ्यायला चाललोय.
गाडी घ्यायला नाही, <laughs> शूट करायला गाडीचं आपण नाही घेतली
अच्छा, ठीक है,
गाडी घ्यायला चाललोय आम्ही आणि शूट पण करायला चाललोय.
ठीक है.
गाडी, आपणच घ्यायची का? आपल्याला चष्मा घ्यायला थांबायचं होतं. बघ चष्माला दिसते का?
बघ बघ तू चेक कर आधी. किती पासून स्टार्ट आहे दादू? नव्वद. कोणते वाले नव्वदचे?
शंभरचे कोणतं पण.
दोन घेतले करशील ना तुम्ही?
बात तो सही है.
एकच रेट आहे शंभरला आहे.
हा घेऊ का नाही घेऊ? हा चांगला वाटतो. हा कलर चांगला वाटतो.
मला तर सिल्वरवाला चांगला वाटतोय.
हे भी अच्छा कलर है, इसमें स्क्वायर है ना.
अच्छा फायनली लोकेशनला पोहोचलोय. आता शूट करायचं आहे. हे आहे कियाचं शोरूम. शोरूम पण भारी आहे, मस्त चकाचक आहे. हे इथं मोठं दांडकं कियाचं लावलेलं आहे. आता याचा पण घेऊ पहिल्यांदा शूट आणि मग या नावाचं वगैरे करतो काहीतरी. गर्दी भरपूर आहे शोरूमला कियाच्या. कियाच्या गाड्या वाटतं भरपूर लोकप्रिय आहेत. इथं व्हिडिओ घ्यायचे यांना काढ सगळ्यांना बाजूला. कुठं चाललंय?
अरे हा हा मी आलो आलो.
चहा वगैरे कॉफी वगैरे घ्यायची का?
प्यायचं आपल्याला हा मग
इथं कॉफी पण भेटते आणि माझी कॉफी तर फेवरेट आहे.
नाही दिसत तू.
दिसू दे ना,
नाही, तू नाही दिसत आहे. तुझा हा एवढाच हेड दिसतोय.
हे कर. अरे वाईड अँगल घे. कॉफीसाठी थांबलेलो आहे. काका येतात कॉफी. या सर घ्या कॉफी.
Thank you.
Coffee पण चांगली आहे कियावाल्यांची. फर्स्ट टाइम कियाच्या शोरूममध्ये आलोय. इथून मागं कधी आलो नव्हतो.
हे जरा सुझुकी
हे फर्स्ट शूट आहे कियाचं की जे मी करतोय. इथून मागं मारुतीच्या गाड्यांचं शूट केलं होतं आणि होंडाईची एक टाटाची एक केली होती. घे रे कॉफी.
गरम आहे.
कॉफी लईच गरम आहे. आपली गाडी कोणती आहे? ही गाडी आहे का? Kia Carens Ertiga सारखी गाडी आहे, म्हणजे त्या टाईपचं मॉडेल आहे. सेवन सीटर आहे वाटतं. सहा सात, हां शेवटला दोन सीटर. खाली टाकल्यावरती इथं मोठा बूट स्पेस तयार होतो. माझा मित्र आहे अक्षय, त्याचे वडील आहेत. नमस्कार.
सगळं शूट करा.
एकदम कडक करू एकदम. हे मटेरियल कडक एकदम एर्टिगापेक्षा बा एर्टिगा टाईपची गाडी आहे, मटेरियल कडक आहे.
तोंड बिन धुवून घे जरा, तुला फोन करतो परत.
आणि तीन हे
हे चालू झाल्यानंतर गाडी बाहेर काढताना फोन करतो तुला. पूनमला पण घे ऑनलाईन.
हां
अक्षय कॉलवर
अक्षय काय?
कॉल कर मला. हा, आमचा आता जरा चालू आहे शॉर्ट्स वगैरे घ्यायचं काम.
आता साईन घ्यायचं, शूट करायचं आहे आपल्याला.
तुम्हाला कधी साईन घ्यायचं बघा.
झालं झालं, सगळं झालं.
सीधा
ओके रेडी. आमचा संतोष त्यांना सांगतोय की कसं यायचंय, कसं काय करायचं.
काय करायचं, स्टार्टिंग कशी करायची बघ.
पूजा कोण करणार आहे काय?
याच्यात प्रत्येक जण येतील एक एक एक
पूजा करून घेऊ आधी. ते गणपती वगैरे आणलाय का ठेवायला का नंतर?
नंतर ते घरी वगैरे
बरं ठीक आहे, पूजा करून घेऊ. प्रत्येकाचा व्हिडिओ पूजा करताना काढू आणि मग ते कर्टन हे करू आणि मग आपण गाडीत शूट घेऊ बाहेर.
गाडी जाणार आहे आपली ओझर बिझर.
चालतंय का?
वर्टिकल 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 घेतोय ना
हे यूट्यूबसाठी यूट्यूबसाठी आता कियाच्या साहेबांची पर्सनॅलिटी पण कडक आहे. थोडी व्हिडिओ काढली, आता फोटो काढतोय.
रेडी? कॅमेरा बघायचं ते स्माईल ठेवा, जवळ थांब जरा, जवळ स्माईल ठेवा. तू हाच जरा.
त्या कर्टन घ्या, चला पटकन. ओके,
अरे पाय पाय कोण ठेवला त्याच्यावर?
हे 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 पुसा, हे पुसा, हे दिसलं नाही पाहिजे.
ते काकाच्या पाय शॉर्ट बघून ठेव. आपल्याकडे दोनच टेक आहेत, पटकन यांना पण निघायचे आहे.
डिलिव्हरी करून गाडी बाहेर काढली आहे. गाडीचे सीन घ्यायचे राहील थोडेसे, थोडेफार सीन घेतो. फोटो काढून घे.
कसला
कसला तरी काढ की. इथं शोरूममध्ये त्यांनी जागाच ठेवली नाही, सगळी गर्दी केली होती शोरूममध्ये. कसं काय सीन घेता येते, काय अवघडच काम झालं. आता घरी जाऊन शूट करायचं म्हणजे तिकडे शेतामध्ये शूट करायचं.
आम्हाला पण कठीण
काय मड फ्लॅप टाकतात इथं. शूट केलंय, आता यांच्या घरी जाऊन शूट करायचं. हे शोरूम आहे पुण्यामधलं. संपूर्ण आम्ही आता निघालो घरी.
बघ ना.
यांची गाडी होती. आता लोकेशनला आलोय शूट करण्यासाठी. तर इथं पूजा वगैरे करणार आहेत गाडीची. मी पुढे येऊन थांबलोय, ते येतात मागून. भरपूर लांबचा प्रवास आहे. गाडी घेतली मोशीला आणि कळंबला गाडी डिलिव्हर झाली. संध्याकाळचे पाच वाजले आणि सूर्यास्ताची वेळ झाली. तुम्ही बघू शकता, मस्त वातावरण झालं. नवीन गाडी घेणं म्हणजे एक खूप आनंदाची गोष्ट असते. म्हणजे आपल्या फॅमिलीमध्ये एक नवीन मेंबर येणार येणार असतं, मोठी गोष्ट होणार असते फॅमिलीमध्ये, की जे आपण <clears throat> वर्षानुवर्ष आपण वापरत असतो, आपल्यासोबत असते, आपण ज्याची मनापासून काळजी घेतो. तर अशा काही मेमरीज असतात, त्या मेमरीज आपण आपल्या आयुष्यभर सोबत असतात, सोबत राहतात. तर हे म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. गाडी आलेली आहे.
अरे बापरे, आले काय स्वागताला तुम्ही?
आणि हे कोण? <laughs>
काय विचारायचं नाही.
नमस्कार. सुंदर अशा व्हाईट गाडीचं आगमन झालेलं आहे. तर आता पूर्व दिशेला, पूर्व पश्चिम दिशेला गाडी लावायची पूजा करण्यासाठी.
फायनली Kia Carensचं शूट करून मी घरी निघालो. गाडीची व्हिडिओ एडिट करून इंस्टाग्रामला अपलोड केलेली आहे. व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये ठेवलेली आहे. व्हिडिओ नक्की बघा आणि आमच्या इन्स्टा पेजला नक्की फॉलो करा. धन्यवाद.